नमस्कार. मूलांक 9 विषयी जाणून घेऊया. ज्यांच्या जन्मतारखेची बेरीज 9 येते, उदाहरणार्थ ज्यांचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 9, 18, 27 तारखेला होतो त्यांचा मूलांक 9 असतो. 9 मूलांकाचा अधिपती मंगळ असून हा ग्रह अग्नितत्वाचा आहे. या मूलांकाच्या व्यक्तींमध्ये एनर्जी खूप असते. या व्यक्तींना विलंब किंवा उशीर बिलकुल आवडत नाही. 9 मूलांकाच्या व्यक्ती हजरजबाबी, क्रियाशील व जागृत असतात. या व्यक्ती धाडशी व उदार असतात. या मूलांकाच्या व्यक्तींना कुणीही आज्ञा केलेली आवडत नाही. 9 मूलांकाच्या व्यक्तींना यश प्राप्त होते, परंतु हे यश त्यांना सहजासहजी प्राप्त होत नाही. त्यासाठी खूप परिश्रम व संघर्ष करावा लागतो. या मूलांकाच्या व्यक्तींची आर्थिक प्रगती हळूहळू पुढे जात असते. या व्यक्ती कोणत्याही संकटामधून सहजरित्या सुटतात. यांचा स्वभाव काहीसा रागीट असू शकतो, म्हणजे यांना राग फार लवकर येतो, पण तो लवकर जातोही. या व्यक्तींचे आयुष्य हे वाघासारखे असते. या व्यक्तींना कोठेही फसगत आवडत नाही. त्यांचा स्वभाव कितीही रागीट व क्रोधिष्ठ असला तरी मायेचा झरा असतोच. परंतु यांचा दोष असा असतो की त्यांना प्रेम व्यक्त करता येत नाही. प्रेझेंटेशनचा अभाव असतो. 9 मूलांक असणाऱ्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व खूपच तेजपूर्ण आणि ऊर्जायुक्त असते. त्यांचे स्वरूप आकर्षक असते. सुरुवातीला ते स्वतःचा रंग रूपाबाबत निष्काळजी असतात, पण नंतर थोड्याशा प्रयत्नानेही त्यांचे स्वरूप उजळते. त्यांची शरीरयष्टी सुदृढ असते. कठोर परिश्रमांना ते घाबरत नाहीत. यांची संकल्पशक्ती खूपच प्रबळ असते. यांच्यात आक्रमकता आणि क्रोध सहज दिसतो. संतापावर त्यांना नियंत्रण ठेवता येत नाही. चलाखपणा, दूरदृष्टी यांच्यात क्वचितच आढळते. मूलांक 9 हा सत्ता, शक्ती, शौर्य आणि साहसाचा अंक आहे. शासन आणि प्रशासकीय प्रवृत्ती यांच्यात सहज आढळते. या व्यक्ती सहज संतापतात आणि भाषेवरचं नियंत्रण गमावून बसतात, पण नंतर लगेच आपली चूक सुधारण्याचा प्रयत्नही करतात. इतर लोक यांच्या कठोर इच्छाशक्तीला अहंकार समजतात. 9 या मूलांकाला कोणत्याही महिन्याच्या 9, 18, 27 हे दिनांक शुभ आहेत. तसेच मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे शुभवार आहेत. या वारी जर 9, 18, 27 हे दिनांक आले तर यश हे निश्चित आहे असे या व्यक्तींनी समजावे. या व्यक्तींसाठी गुलाबी, लाल हे रंग शुभ आहेत. ऑरेंज हा रंग तुमच्यासाठी खूप लकी आहे. याशिवाय पिवळा, क्रीम, पांढरा हे सुद्धा रंग वापरू शकता. भाग्यशाली वर्ष 9, 12, 15, 18, 21, 24, 27, 30, 33, 36, 42, 45, 51, 54 आणि 60 हे वर्ष तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली ठरतील.
करिअरच्या बाबतीत सांगायचे झाल्यास प्रशासकीय कार्ये, सैन्य, शल्यक्रिया म्हणजे सर्जरी, धातू किंवा अग्निशी संबंधित कार्य, वकिली म्हणजे कायदेविषयक, अभिनय, जमीन खरेदी विक्री, बिल्डिंग मटेरियलचा पुरवठा करणे हे 9 मूलांक असणाऱ्या व्यक्तींसाठी यशस्वी करिअर ठरू शकते. या व्यक्तींना मंगळ, भूमी, सूर्य आणि शक्ती यांच्या उपासनेपासून विशेष लाभ होऊ शकतो. श्रावणात शिव आणि शक्तीची आराधना केल्यास खूप उन्नती होईल. संकटांपासून वाचण्यासाठी दर सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. आरोग्याविषयी सांगायचं झाल्यास या व्यक्तींनी अपघाताची काळजी घ्यावी. तसेच रक्तदोष, हाडाचे आजार, पोटाचे आजार, डोकेदुखी, पाईल्स, मूत्ररोग यापासून सावध राहावे. या लोकांनी शक्यतो शस्त्रे, फटाके, विस्फोटक पदार्थ आणि अग्नी यांच्यापासून दूर राहावे. सकाळ संध्याकाळ फिरावयास जावे. तसेच दूध व तत्सम पदार्थाचे सेवन करावे. या व्यक्तींसाठी पोवळे म्हणजेच प्रवाळ हे रत्न 9 मुलांकाच्या व्यक्तींसाठी शुभकारक आहेत. या रत्नाचा रंग लाल, शेंद्री व फिकट लाल असतो. या रत्नाच्या धारणामुळे शरीरातील उष्णता बाहेर फेकली जाते. मानसिक शांतीसाठी चांदीमध्ये मोती धारण करणे सुद्धा चांगले राहील. 9 मुलांक असणाऱ्या काही प्रतिष्ठित व्यक्ती: Akshay Kumar, Salman Khan, Zakir Hussain, PT Usha, Irfan Pathan, Priyanka Chopra, Nelson Mandela, Sanjeev Kumar, Bruce Lee. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.